मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रत्येक नागरिकाची नगरसेवक आणि नगरपंचायतीकडून अपेक्षा असते. विकास कामे करताना समर्थक विरोधक असा भेदभाव करायचा नसतो. विरोधकांना आपलंसं करून काम केलं पाहिजे. दहिवडीचा सर्वांगीण विकास व्हावा हे आमचं ध्येय आहे. त्यासाठी आम्हाला मिळालेल्या सत्तेचा चांगला उपयोग करू. आम्ही केलेल्या कामाचा लोकांना अभिमान वाटेल, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केलं आहे. दहिवडी नगरपंचायतीच्या पंधरा कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष सागर पोळ, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंके, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष कविता म्हेत्रे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, महिला तालुका अध्यक्ष मंदाकिनी सावंत, बांधकाम सभापती सुरेखा पखाले, महिला आणि बाल कल्याण सभापती मोनिका गुंडगे, सुरेंद्र मोरे, वर्षा राणी सावंत, शैलेंद्र खरात, महेश जाधव, सागर खांडे, दादासाहेब जाधव, तानाजी कट्टे, कुंडलिक भोसले, डॉक्टर महेश माने, डॉक्टर महादेव कापसे, सतीश मडके, किसन सावंत, अजित पवार, महेंद्र जाधव, दत्तात्रय घाडगे, राजेंद्र खांडे, वर्षा मोरे, सूरज गुंडगे, शंकर इंगळे, संजय जाधव, विनोद अवघडे, नागेश बर्गे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर देशमुख म्हणाले, नगरपंचायतीकडून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, डांबरी रस्ते, बंदिस्त गटारे आदी मूलभूत सुविधांची कामे करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे शहरात विविध ठिकाणी बगीचा बनवण्यात येणार आहे. यासोबतच शहराच्या वैभवात भर टाकणारे सुसज्ज असे शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्यात येणार आहे. आपल्या सर्वांचे आराध्य असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचे नियोजन करण्यात आले आहे. प्राध्यापक कविता म्हेत्रे, सतीश मडके यांनी मनोगत व्यक्त केले. नगरसेवक महेश जाधव यांनी प्रास्ताविक केले. लालासाहेब ढवाण यांनी सूत्रसंचालन केले. नगरसेवक सुरेंद्र मोरे यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.